नाव दिलं नाही आणखी, प्रोग्राम तयार झाल्यावर नाव दिलं जाईल, परंतु आंतरवालीतून आम्ही पायी मुंबईकडे सगळे निघालो मराठा आरक्षणासाठी. 26 तारखेपर्यंत आम्ही मुंबईत जाऊ. त्याची तयारी सुरू झाली. मराठी कामं करतायत सध्या शेतातले. 20 दिवसात सगळे शेतीचे कामं उरकून घेऊ. जसं छत्रपती शिवरायपूर्वी लढायला निघाल्याच्या नंतर सगळं सामग्री, पाऊस असो, चिखल असो, वारा असो, मुसळधार पाऊस असो, सगळं साहित्य सोबत असायचं, त्याच वेळेस विजय व्हायचा. त्या स्वराज्याचा विचार घेऊन आम्ही सुद्धा बाहेर जायचंय, ते काय जवळ जायचं नाही, 10-20 किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी आले माघारी. इथं यशस्वी होऊन यायचंय. गाफीलपणानं आंदोलन करून चालणार नाही, नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार आहे. त्यासाठी 20 दिवसाची तयारी आम्हाला गरजेची होती. त्यामुळं शेत आम्ही दोन अंग आहेत आम्हाला, शेतकरी पण आम्हीच आहे, शेती आमच्याकडेच आहे आणि मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळवून द्यायचं स्वतःचं स्वतःला. त्यामुळे शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईला सुद्धा झुंज द्यायला जायचे आणि आरक्षण मिळवून यायचे. यासाठी आमची तयारी पूर्ण झाली. 10 लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत, कारण तितकं साहित्य लागणार आहे, तितक्या वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला, आणि 3 करोडच्या आसपास 100% मराठा याच्यात सहभागी होणार. नाही, समाजासाठी त्या विषयाला मी किंमत नाही देणार. हां, मधल्या काळात मी दौरे करतोय, त्रास होतो, त्यामुळं मला 2-3 दिवस तरी ॲडमिट व्हायलाच लागतं. ते येईल, ते करील, पण ज्या दिवशी मी एखादं आंदोलन पुकारलं त्या दिवशी माझ्या शब्दावर मी ठाम असतो आणि कठोर पण असतो. मी मागे सरकत नाही. मग एकदा ठरवलं उपोषण होणार, ते कठोर होणार आणि मराठी करोडोच्या संख्येनं मुंबईत धडकणार. मराठी तयारीला लागलेत हे सरकारला वेळेवर दिसल. मराठी किती ताकदीनं धडकणार आहे, अजिबात नाही. आम्हाला वेळ लागतोय, आम्ही त्यांना 1 घंटाही वेळ दिलेला नाही. कारण काय असतं, मी पुन्हा तेच सांगतोय की आत्तापर्यंत काही महाराष्ट्रात आणि भारत देशात असं झालेलं आहे, जनता लाखोच्या संख्येनं आली आणि माणसं त्या भाकीत गेली. जनता आमच्या मागे म्हणल्याच्या नंतर आम्ही काही करू शकतो ना. अचानक निर्णय घेतले. खूप असे आंदोलन की ते मोडीत निघालेले, खूप शेकडेने या 60-70 वर्षात. त्यामुळे आम्हाला ती गाफीलपणा करायचा नाही, ती चूक आम्हाला नाही करायची. नियोजनबद्ध काम करायचे. जनता पाठीशी लाखा नाही म्हणून लगेच घोषणा करायची, चला रे 25 डिसेंबरलाच मुंबईला. फसवायचं मराठ्यांना, हा पैसा आणायचा. तुम्ही जर आंदोलन चालक असाल तर तुम्हाला खूप दूरदृष्टी ठेवून करायला लागणार आहे, चाणक्य बुद्धीनं काम करावं लागणार आहे. आणि नियोजन केलं तर समाज हरत नसतो, समाजाचं नुकसान होत नसतं. त्यामुळे आम्हाला 10-20 दिवसाचा वेळ लागतोय, कारण पाठीमागं टेन्शन नाही आलं पाहिजे. कामं उरकून गेल्यावर तिकडं ते निवांत झोपला पाहिजे की इकडं काय काम राहिलं नाही, टेन्शन फ्री काम तिकडं करणार तो आमच्यासोबत कायमस्वरूपी राहील. नसता अचानक न्याला एसटीने नेल्यासारखा माघारी आणला, काय सोबत नसलं चालतं मग एक दिवसासाठी. तुम्हाला लढाई जिंकून यायचं, तुम्ही असं गाफीलपणानं जाणार. त्यामुळं 24 डिसेंबर 24 त्यांच्या तारखेचा आमचा काही संबंध नाही आहे. आमच्यासाठीचा तो वेळ आहे क्युरिटी पिटिशनचा. आणि क्युरिटी पिटिशनचा विषय असा आहे, आम्ही ते कधीच नाकारलेला नाही.
आंतरवालीच्या आंदोलनामुळं आणि या राज्यातला मराठा समाज एक झाल्यामुळंच क्युरेटिव्ह पिटिशन दाखल झालेली. हे सरकारनं आम्हाला पण त्यावेळेस सांगितलेलं आणि आम्हालाही माहिती आहे. आम्ही ते नाकारलेलंच नाही. पण इंदिरा साहनी जजमेंट सांगतं 50%च्या वर आरक्षण नाही टिकत. मग ते 50%च्या वर जाऊन पुन्हा तेच पाडे मोजायला लागतील आम्हाला, पुन्हा तेच NT VJNT सारखं ते टिकणार आहे का? हा, जर क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेतली तर भोसले आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या, सॉरी, गायकवाड आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या भोसले समितीनं पूर्ण केलेल्या आहेत. त्या समितीचा अहवाल पुन्हा वाचला जाईल, त्या त्रुटी भरल्या ते वाचल्या जातील, मग मराठ्यांचं आरक्षण टिकण्याची शक्यता आहे.
सरकार.
मग टिकण्याची शक्यता आहे. आम्ही ते नाकारलंच नाही. पण आमचं म्हणणं असं आहे, या भानगडीत पडण्यापेक्षा मराठ्यांच्या जर ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर मराठा ओबीसी आरक्षणात घाला ना. मराठा कुणबी एकच आहेत, सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणात घाला, विषय संपला. हे म्हणणं आहे. ते कुठं नाकारलं आहे? नाकारण्याचं काय कारण आहे? फक्त ते टिकलं पाहिजे.